pankajamunde यांचा पराभव नेमका का झाला, कसा झाला याचा आता एक एक करून उलगडा होताना दिसत आहे. ओबीसी आणि मराठा असा संघर्ष झाल्याने pankajamunde यांचा पराभव झाला हे तेवढं सत्य आहे. जातीवाद झाला नाही असं जरी सांगितलं जात असलं तरी तो झाला आहे हे आता कोणीही नाकारू शकत नाही. कारण आता एक एक करून बऱ्याचशा लोकांचे, बऱ्याचशा नेत्यांचे चेहरे उघड होताना दिसत आहे. बीड विधानसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांना सर्वाधिक म्हणजे बासष्ट हजार तीनशे बारा मतांची विजय आघाडी मिळाली. त्यामुळं बीड विधानसभा मतदारसंघामध्ये काहीतरी वेगळं राजकारण झालेलं आहे किंवा घडलं आहे असं प्रत्येकाच्या मनामध्ये होतं, प्रत्येकाला तसं वाटू लागलं होतं. आणि विशेष म्हणजे महायुतीच्या नेत्यांकडूनच झालं आहे हे अशीही शंका मुंडे समर्थकांना सुरुवातीपासून होती. त्याला दुजोरा देणारी एक ऑडिओ क्लिप शिंदे शिवसेना जिल्हाप्रमुख kundlikkhande Shivraj Bangar आणि आणखी एका व्यक्तीच्या बाबतीमध्ये व्हायरल झालेली आहे. महायुतीमध्ये महत्त्वाचा पदाधिकारी असताना सुद्धा आणि प्रचारामध्ये pankajamunde यांच्यासोबत नियमितपणे असणारे kundlikkhande हे pankajamunde यांनाच धोका देतील असं कधीही कोणाला वाटलं नव्हतं. मात्र त्यांनी धोका दिला आणि बीड विधानसभा मतदारसंघात pankajamunde यांना ओबीसी, मारवाडी आणि ब्राह्मण सोडता इतर समाजाचे मतदान झालेलं नाही यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की नेमकं pankajamunde यांना जे मतदान झालं ते कोणाचं आहे, कोणाचं झालं. ऑडिओ क्लिपमध्ये कुंडलिक खांडेंचं किंवा खांडे जे सांगत आहेत त्यानुसार वास्तवात pankajamunde यांना जे मतदान झालं त्या मतदानामध्ये बदल कसा झाला हे आपण मुद्देसूद या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जे काही दावे केलेत kundlikkhande यांनी ते दावे खरंच खरे आहेत का, जे मतदान नेमकं पडलं ते मतदानचा आकडा नेमका काय सांगतोय हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख एक्केचाळीस हजार पंच्याण्णव मतदान झालेलं आहे. यापैकी pankajamunde यांना सत्याहत्तर हजार सहाशे पाच तर बजरंग सोनवणे यांना एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे सतरा मतदान झालेलं आहे. सोनवणे यांना बासष्ट हजार तीनशे बारा मतांची बीडमध्ये विक्रमी आघाडी मिळालेली आहे. आता आपण जाणून घेऊया बीड विधानसभा मतदारसंघात नेमकं जातीय गणित कसं आहे आणि त्यानुसार त्या जातीय गणि-, गणिताच्या समीकरणानुसार pankajamunde यांना मते कशी पडली असावीत. मराठा आणि मुस्लिम समाज एक लाख एकोणतीस हजार आठशे, ओबीसी समाज पासष्ट हजार, ब्राह्मण आणि मारवाडी समाज अकरा हजार दोनशे, तर मागासवर्गीय समाजाची पस्तीस हजार पंच्याण्णव मते एकंदरीत झाल्याचा अंदाज आहे.
यामध्ये pankajamunde यांना ओबीसी समाजाची पासष्ट हजार, मारवाडी ब्राह्मण समाजाची अकरा हजार दोनशे आणि इतर इतर जे समाज राहतो त्या सर्व समाजाची मिळून चौदाशे पाच मते झाल्याचा एकंदरीत अंदाज आहे. यामध्ये मुस्लिम समाजाची मते pankajamunde यांना पडली नाहीत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण प्रत्येक बूथवरती बीड शहरातल्या दोन, चार, पाच, आठ, जास्तीत जास्त चोवीस असं मतं पडलेले आहेत. मागासवर्गीय समाज आणि मराठा समाजामध्येही असंच एकंदरीत चित्र होतं. त्यामुळं बीड विधानसभा मतदारसंघात मराठा समाजाने pankajamunde यांना जवळजवळ मते केलीच नाहीत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण महायुतीमधील एखादा जिल्हा प्रमुख आपल्या उमेदवाराला मतदान होऊ नये म्हणून कटकारस्थान करत असेल तर त्या समाजाचे मतदान pankajamunde यांना कसं पडेल हा प्रश्न सर्वसामान्यांना निश्चितच कळला असेल, उलगडला असेल, समजून घेतला असेल. त्यामुळं pankajamunde यांना सत्याहत्तर हजार सहाशे पाच जी मते पडली आहेत ती मराठा मुस्लिम समाजाची नसून मागासवर्गीयाचे काही प्रमाणात हजार, दीड हजार किंवा हजार आणि बाकी ओबीसी आणि मारवाडी ब्राह्मण या समाजाची मते पडली असतील असं म्हटलं जात आहे किंवा असं जवळपास दिसत आहे. kundlikkhande यांचा आता जो निष्ठावंताचा बुरखा होता तो बुरखा आता पूर्णपणे या व्हिडिओ क्लिपमुळे फाटला गेलेला आहे, फाडला गेलेला आहे आणि इतर मराठा नेत्यांकडूनही असाच प्रकार बीड विधानसभा मतदारसंघात झाला असेल अशी आता चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळे बीडमध्ये जातीवाद झाला नसला असं जरी कोणी सांगत असलं तरी झालेला आहे हे आता या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून दिसून येत आहे. बजरंग सोनवणे यांना, यांना मदत कशी केली हे सर्व kundlikkhande यांनी या चर्चेमध्ये या क्लिप क्लिपच्या माध्यमातून सांगून टाकलेलं आहे. यावरूनच बीड मतदारसंघात जातीवाद किती बोकाळला होता हे दिसून येतं. बीडमध्ये किंवा इतर आणखी मतदारसंघात बरेचसे मराठा समाजाचे किंवा इतर समाजाचे नेते नेत्यांच्या बाबतीमध्ये असंच काहीतरी आणखी काही काळामध्ये उघड होताना दिसलं तर नवल वाटायला नकोय. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.